नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला रिकाम्या झालेल्या डेटॉल हँडवॉशच्या या पाऊचपासून खूप सुंदर अशी वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आता आपण हा पाऊच कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बाजूने हा कट करून घ्यायचा आहे. त्याचे दोन तुकडे आपण या पद्धतीचे कट करून घेतलेले आहेत. आता हे दोन्ही तुकडे आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. जोडून पॅक करण्यासाठी येथे मी स्टेपलरचा वापर करत आहे. आता हे जोडलेले दोन्ही तुकडे आपल्याला ज्या बाजूने बंद बाजू आहे त्या बाजूने या पद्धतीने छोट्या छोट्या पट्ट्यामध्ये कट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे. आपल्याला इथे आता वहीचं एक पान घ्यायचं आहे. त्याच्यापासून आपल्याला एक स्टिक तयार करायची आहे. त्यासाठी इथे मी फेविकॉल घेऊन ब्रशच्या साहाय्याने या पद्धतीने स्टिक तयार करून घेतलेली आहे. आता ही कट करून घेतलेली पट्टी आपल्याला या स्टिकला या पद्धतीने गुंडाळून घ्यायची आहे. अशा प्रकारे याच्यापासून आपल्याला एक सुंदर असं फूल तयार करून घ्यायचं आहे. हे पॅक करण्यासाठी इथे मी स्टेपलरचा वापर केलेला आहे. या फुलाच्या पाकळ्या आपण आता व्यवस्थितपणे सेट करून घेऊया. सेट करून झाल्यानंतर आता हे फूल तुम्हाला मी या झाडामध्ये ठेवून दाखवते. याच्यामध्ये ठेवल्यानंतर आता तुम्ही बघू शकता हे किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारची पानं तुम्ही क्राफ्ट पेपरपासून तयार करून या फुलाला जोडूही शकता. आता मी तुम्हाला अशा प्रकारच्या या प्लॅस्टिकच्या डब्याचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते सुद्धा दाखवणार आहे. अगोदर आपल्याला या डब्याला डेकोरेट करायचं आहे. डेकोरेट करण्यासाठी इथे मी नेल पॉलिशचा वापर करणार आहे. त्यासाठी इथे मी पिंक आणि ग्रीन कलरचं नेल पॉलिश घेतलेलं आहे. आता आपण इयरबडच्या साहाय्याने याच्यावरती फ्लावर्स तयार करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीचे फ्लावर्स करून झाल्यानंतर आता आपण ग्रीन कलरने छोटी छोटी पानांची डिझाईन करून घ्यायची आहे. डब्याच्या वरच्या बाजूने ग्रीन कलरचे डॉटही करून घेतलेले आहेत. आता याचा उपयोग आपण कशा प्रकारे करायचा आहे ते सुद्धा बघायचं आहे. अशा प्रकारे डेकोरेट करून घेतलेल्या या डब्याचा वापर मी तेलाच्या बॉटल ठेवण्यासाठी करणार आहे. या तेलाच्या बॉटल अशाच फरशीवरती ठेवल्या तर फरशी तेलकट होते आणि खराबही होते. त्यामुळे या तेलाच्या बॉटल आपण अशा प्रकारच्या या डब्यामध्ये ठेवायच्या आहे. असा वापर येथे मी या डब्याचा केलेला आहे. तुमच्याकडे सुद्धा असा डब्बा असेल तर नक्कीच असा वापर करून बघा. आता मी तुम्हाला हा जुना झालेला ब्रश फेकून न देता त्याचा कसा आणि कशासाठी वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. त्यासाठी अगोदर आपल्याला इथे एक मेणबत्ती घ्यायची आहे. मेणबत्तीवरती आता आपल्याला ब्रशची जी खालची बाजू आहे ती आपल्याला अशी पागळून घ्यायची आहे. या पद्धतीने ती आपल्याला थोडीशी पागळून घ्यायची आहे. आता हा ब्रश आपण उलट्या बाजूला या पद्धतीने दाबून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा आपल्याला व्यवस्थितपणे दाबून घ्यायचा आहे. दाबून झाल्यानंतर आता तुम्ही बघू शकता या ब्रशचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते सुद्धा दाखवणार आहे. या ब्रशचा वापर आपण बारीक ठिकाणी ज्या ठिकाणी धूळ पडलेली असते त्या ठिकाणची धूळ काढण्यासाठी वापरू शकतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा असे ब्रश फेकून न देता त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता या रिकाम्या झालेल्या माचीस बॉक्सचा सुद्धा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते बघायचं आहे. त्यासाठी येथे मी व्हाईट पेपर घेतलेला आहे. हा पेपर आपण माचीस बॉक्सच्या वरच्या बाजूने लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने माचीस बॉक्सच्या वरच्या बाजूने हा व्हाईट पेपर आपण चिकटून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये हा जो बॉक्स आहे तो व्यवस्थितपणे बसवून घ्यायचा आहे.
आता याच्यावरती आपल्याला डिझाईन करायची आहे. डिझाईन करण्यासाठी येथे मी स्केच पेनचा वापर करत आहे. अशा पद्धतीची सिंपल अशी डिझाईन या बॉक्सवरती मी करून घेत आहे. तुम्हाला जशी डिझाईन आवडते तशी डिझाईन याच्यावरती तुम्ही करू शकता. या पद्धतीची साधी सिंपल अशी डिझाईन याच्यावरती आपण करून घेतलेली आहे. आता याचा उपयोग आपण कशासाठी करायचा आहे ते सुद्धा बघायचं आहे. येथे याचा उपयोग मी रबर ठेवण्यासाठी करणार आहे. तुम्हाला याच्यामध्ये ज्या छोट्या छोट्या गोष्टी ठेवायच्या असतील त्यासाठी तुम्ही याचा उपयोग करू शकता. ही आयडियासुद्धा आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. Thank you.